सध्या अलीकडे शेखूर तालुक्यामध्ये गुंडगिरी आहे हो असं या ठिकाणी लक्षात येत आहे आणि गुंडप्रवृत्तीची जी वरमान काढते आहे त्याच्यावरती नियंत्रण हवं असं पोलिसांचं या ठिकाणी दिसत नाही पोलिसांनाही आव्हान करेल की ही प्रवृत्ती थांबवण्याचं तात्काळ आपण या ठिकाणी पावलं उतलावीत नाहीतर या प्रवृत्तीला आपलाच या ठिकाणी प्रतिसाद आहे असं आम्हाला म्हणायची वेळ येणार भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष किशोर माडी लोकनियुक्त सरपंच यांच्यावरती आज सकाळी दहा साडेदहाच्या सुमारा एका जीवघेणी हल्ला झाला किशोर हे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये एक ठेपासलेले होते त्या ठिकाणी काही गंडोप्रवृत्तीचं शस्त्र काठ्या लाठ्या घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि तालुकाध्यक्ष किशोर माडी यांच्या डोक्यासह पूर्ण अंगाला दुखापत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे एवढ्यावर न थांबता किशोर नानाचे भाषे असतील त्यांच्यावर सुद्धा हमला केला त्यांनाही या ठिकाणी फ्रॅक्चर आल्याचं दिसतं आहे सध्या अलीकडे शिरपूर तालुक्यामध्ये गुंडगिरी किंडीर गुंडगिरी खोभावते आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे वेळोवेळी असे अनुचित प्रकार या ठिकाणी होत आहेत काल परवा ही एका पेट्रोलच्या बाटलीमध्ये एक स्फोटक द्रव्य त्या ठिकाणी जोडून एक बांब प्रकार प्रकारसुद्धा या शिरपूर तालुक्यामध्ये झालेला आहे अशा एकंदरीत ज्या घटना या ठिकाणी गुंडपर्वची जी वर मान काढते आहे त्याच्यावरती नियंत्रण हवं असं पोलिसांचं या ठिकाणी दिसत नाही म्हणून या ठिकाणी मी पोलिसांनाही आव्हान करेल की ही प्रवृत्ती थांबवण्याचं तात्काळ आपण या ठिकाणी पावलं होत नाहीतर या प्रवृत्तीला आपलाच या ठिकाणी प्रतिसाद आहे असं आम्हाला म्हणायची वेळ येणार आम्ही सत्ताधारी पार्टीचे या ठिकाणी पदाधिकारी आहोत असं या ठिकाणी पोलिसांनी अनुचित प्रकार केल्याच्यानंतर वेळोवेळी आम्ही त्यांचं लक्षात आणून दिलेलं आहे परंतु या ठिकाणी काही दुरुस्ती होताना दिसत नाही या पोलीस स्टेशनचे इंचार्ज के के पाटील यांच्याशी माझा आता बोलणं झालं एस पी मान्य श्रीकांत आहे यांच्याशी बोलणं झालेलं आहे या ठिकाणी जे गुन्हेगारांनी जे धाडस दाखवलं जे चुकीचं कृत्य केलं त्या गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी असं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिरपूर तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीनं शिरपूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करीत आहे